राष्ट्रीय सभेची महाराष्ट्रात संपन्न झालेली अधिवेशने. वर्ष, ठिकाण, अध्यक्ष, सदस्य. अठराशे पंच्याऐंशी, मुंबई, व्योमेशचंद्र बॅनर्जी, बहात्तर, अठराशे एक्क्याण्णव, नागपूर, पी. आनंदाचार्लू, आठशे बारा, अठराशे सत्त्याण्णव, अमरावती, सी. शंकरन नायर, सहाशे ब्याण्णव, एकोणीसशे पंधरा, मुंबई, सत्येंद्र प्रसन्न सिन्हा, बावीसशे एकोणसाठ, एकोणीसशे वीस, नागपूर, चक्रवर्ती विजय राघवाचार्य, चौदा हजार पाचशे ब्याऐंशी, एकोणीसशे छत्तीस, फैजपूर, पंडित जवाहरलाल नेहरू, एकोणीसशे पन्नास, नाशिक, पुरुषोत्तमदास टंडन, एकोणीसशे त्र्याऐंशी, मुंबई, इंदिरा गांधी, अठराशे एकोणनव्वद, मुंबई, सर विल्यम वेडरबर्न, अठराशे एकोणनव्वद, अठराशे पंच्याण्णव, पुणे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, पंधराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे चार, मुंबई, सर हेनरी कॉटन, एक हजार दहा, एकोणीसशे अठरा, मुंबई, बॅनर्जी सय्यद हसन इमाम, अडतीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे चौतीस, मुंबई, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, एकोणीसशे बेचाळीस, मुंबई, मौलाना आझाद, एकोणीसशे एकोणसाठ, नागपूर, यू. एन. ढेबर, एकोणीसशे पंच्याऐंशी, मुंबई, राजीव गांधी.